जय शिवराय, जय शंभूराजे. आज आपण भारतातील सर्वात लोकप्रिय क्रिकेटपटूपैकी एक महेंद्र सिंग धोनी यांचा वाढदिवस साजरा करत आहोत. एक असं नाव जे संयम, नेतृत्व आणि यशाचे प्रतीक आहे. सात जुलै एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी रांची, झारखंड येथे जन्मलेले धोनी यांची जीवनकथा ही फक्त क्रिकेटपुरती मर्यादित नाही, ती मेहनत, चिकाटी आणि स्वप्नांच्या पूर्ततेची प्रेरणादायी कहाणी आहे. धोनी यांच्या प्रवासाची सुरुवात क्रिकेटच्या झगमगाटापासून खूप दूर झाली. ते खडगपूर रेल्वे स्टेशनवर तिकीट तपासनीस म्हणून काम करत असताना त्यांची क्रिकेटमधील प्रतिभा समोर आली. दोन हजार चार साली त्यांनी भारताकडून आंतरराष्ट्रीय पदार्पण केले. त्यांची लांब केसाची शैली आणि निडर फलंदाजी ते लवकरच प्रेक्षकांचे लाडके झाले. पण धोनी केवळ आक्रमक फलंदाज नव्हते, ते शांत, संयमी आणि उत्तम नेतृत्व करणारे कप्त कप्तान होते. दोन हजार सात साली त्यांच्याकडे भारताच्या टी ट्वेंटी संघाचे नेतृत्व सोपवण्यात आले आणि त्यांनी पहिल्याच प्रयत्नात टी ट्वेंटी विश्वकप जिंकला. धोनी यांच्या नेतृत्वाखाली भारताने अनेक मोठ्या विजयी मोहिमा पार केल्या. I C C T twenty World Cup दोन हजार सात, I C C Cricket World Cup दोन हजार अकरा आणि I C C chip Champions Trophy दोन हजार तेरा विजेता. भारताने पहिल्यांदाच टेस्ट रँकमध्ये क्रमांक पहिला मिळवला. धोनी हे तिन्ही प्रमुख I C C trophy जिंकणारे एकमेव कर्णधार आहेत. त्यांची खासियत म्हणजे कोणत्याही दबावात शांत राहून निर्णय घेणे, नवोदित खेळाडूंवर विश्वास दाखवणे आणि नेहमी पुढे राहून संघाचे नेतृत्व करणे. त्यांचा हेलिकॉप्टर शॉट प्रसिद्ध झाला, पण त्यांच्या साधेपणातच खरा धोनी दिसला. धोनी यांनी भारतीय लष्करात मानद लेफ्टनंट कर्नल म्हणून सेवा दिली. ते दाखवून दिलं की देशप्रेम फक्त मैदानापुरतं मर्यादित नाही. त्यांनी कधीही आपली लोकप्रियता मिरवली नाही. त्यांची नम्रता आणि शिस्त यांचा त्याचा खरा गोडवा होता. पंधरा ऑगस्ट दोन हजार वीस रोजी त्यांनी केवळ एक साध्या इंस्टाग्राम पोस्टवरून आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली. अगदी त्यांच्या स्वभावाप्रमाणेच शांत आणि सुसंस्कृत. त्यांच्या वाढदिवस आपण त्यांना केवळ एक महान खेळाडू म्हणून नव्हे, तर एक आदर्श नेता, प्रेरणादायी व्यक्तिमत्व आणि देशभक्त नागरिक म्हणून गौरवलं. त्यांनी आप आम्हाला शिकवलं की मेहनत, श्रद्धा आणि संयम याच्या बळावर कोणीही शून्यातून शिखर गाठू शकतो. त्यांनी एकदा म्हटलं होतं, तुम्ही प्रेक्षकांसाठी नाही, देशासाठी खेळता. धन्यवाद धोनी सर. भारतीय क्रिकेटमध्ये तुमचे योगदान अमूल्य आहे. तुम्ही आमच्या हृदयात नेहमीच कॅप्टन कूल म्हणून जिवंत राहाल. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा कॅप्टन कूल. जय भवानी. धन्यवाद.